गरुड पुराणातील या गोष्टीचे नियमित पालन करा, जीवनातील सर्व संकटे दूर होतील. असे म्हणतात की माणसाला आयुष्यात सुख-दुःख त्याच्या कर्मामुळेच अनुभवायला मिळते. जीवनातील सततच्या समस्या हे तुमच्या कृतीचे परिणाम आहे. गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या कर्मामुळे त्याचे जीवन चांगले बनते. आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. परंतु त्याचवेळी तुमच्या वाईट कृत्यामुळे दुःख आणि समस्या येतात. त्यामुळे आयुष्यात काही गोष्टी नियमितपणे करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील संकट दूर होतील. एवढेच नाही तर गरुड पुराणात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्यांचा फायदा तुमच्या 7 पिढ्यांनाही होईल. चला पाहूया. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मनुष्याच्या कर्माचा प्रभाव त्याच्या आयुष्यात मृत्यूनंतर आणि पुढील जन्मापर्यंत राहतो. चला अशा गोष्टींबद्दल जाणून घेऊया ज्याचा जीवनात अवलंब केल्यास व्यक्तीचे जीवन संकटापासून मुक्त होते. एवढेच नाही तर मृत्यूनंतरही मोक्ष मिळतो. या 5 गोष्टी नियमित करा. त्यांना नियमित आहार द्या. गरुड पुराणात सांगितले आहे की अन्न तयार करताना पहिली रोटी गाईला आणि शेवटची रोटी कुत्र्याला खाऊ घाला. एवढेच नाही तर पक्ष्यांना नियमितपणे धान्य आणि साखर आणि मुंग्यांना पीठ दिल्यास जीवनातील समस्या दूर होतील. शक्य असल्यास माशांना पिठाचे गोळे खायला देऊन तुम्ही चांगली कृत्य करा. सर्वांना खायला देणे शक्य नसेल तर किमान एका व्यक्तीला अन्नदान करा. शास्त्रात अन्नदानाला श्रेष्ठ दान म्हटले आहे. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान केल्याने एखाद्या व्यक्तीचे स्वतःच्या आयुष्यात नाही तर त्याच्या भावी 7 पिढ्यांचे आयुष्यही सुधारते असे म्हणतात. एवढेच नाही तर घरातील सर्व दुष्कृत्यही नष्ट होतात असे सांगितले जाते. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करा. परमेश्वराचे ध्यान करा. गरुड पुराणातही ध्यानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. विचार शुद्ध करण्यासाठी आणि स्वतःला देवाशी जोडण्यासाठी आणि नियमितपणे आपल्या जीवनाचा भाग बनवण्यासाठी ध्यान केले जाते. शास्त्रात सांगितले आहे की कुटुंबात सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी प्रामाणिकपणा आणि मेहनतीनेच पैसे कमवा. अप्रामाणिकपणे कमवलेला पैसा तुमच्या वाईट कर्मामुळे वाढ होत करतो. कौटुंबिक देवतेची पूजा. असे म्हटले जाते की प्रत्येक कुटुंबात काही कुटुंब देवता किंवा देवी असते, त्यांना आयुष्यात कधीही विसरू नका. असे मानले जाते की कुलदेवतेचा आशीर्वाद मिळाल्यावर कुटुंबाच्या 7 पिढ्या समृद्ध होतात. तसेच आपल्या पूर्वजांचा आदर करा असे सांगितले आहे. त्यांची भक्तिभावाने पूजा करून श्रद्धा वगैरे केल्याने तुम्हालाच लाभ होईल. देवाला अर्पण करा. तुम्ही आयुष्यात जे काही मिळवले आहे ते देवाने दिलेली देणगी आहे आणि यासाठी त्याचे आभार मानण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते देवाला अर्पण करणे. जे काही खावे ते आधी देवाला अर्पण करावे. घरी शिजवलेले अन्न न चाखता देवाला नियमित अर्पण करावे असे सांगितले जाते. असे केल्याने तुमच्या कुटुंबात लक्ष्मी आणि नारायण यांची कृपा राहते आणि कशाचीही कमतरता भासत नाही.